जी हरिपाठामध्ये आपल्याला दिली आहे, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. अहो जाता येता उठत बसता कार्य करिता घरी दारी शय्येवरी रती सुखाचे अवसरी समस्तांची लज्जा भगवत चिंतन करी. हे जो करतो त्याला नाम साधक असं म्हणतात. साधं पोळ्या करता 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 जय श्रीराम जय श्री कृष्ण पांडुरंग हरी वासुदेव हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी. अहो काय सांगू आपल्याला, ती जी असलेली पोळी जी आहे ना ती त्या तापलेल्या तव्यावर इतकी छान फुगते ना, कारण त्याच्यामध्ये नामस्मरणाचा स्पर्श असतो. व्यवहारातलं मी नेहमी उदाहरण देतो, आपण ऐकले की नाही मला माहिती नाही. सत्यनारायणाच्या पूजेच्या दिवशी केलेला शिरा, माझं वाक्य नीट लक्षात ठेवा बरं का. सत्यनारायणाच्या पूजेच्या दिवशी केलेला शिरा आपण काय म्हणून ग्रहण करतो? प्रसाद. कोणाला दाखवून? त्या देवाला दाखवून. त्या दिवशी आपण काय म्हणत असतो? आज मला प्रसाद करायचा आहे, आज मला प्रसाद करायचा आहे. गुरुजी पण काय सांगतात, अहो ते प्रसादाचं साहित्य आणलं का? तुम्ही गुरुजींना यादी मागायला जाता त्यावेळेला काय सांगता, गुरुजी ते प्रसादाचं साहित्य द्या बरं, शिऱ्याचं साहित्य सांगता का? मनामध्ये काय भाव आहे? प्रसाद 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 प्रसाद. आणि झालं आता शुक्ल महाराज जुलैच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये मुंबईला येणार आहे. नाईकवाडी महाराज यांच्या मुलांनी सांगितलं, महाराज तुम्ही आलेलाच आधी नाही, आता मुंबईला यायला आमच्या घरी या. प्रवचन ऐकलं होतं त्यांनी की शुक्ल महाराजांना शिरा आवडतो म्हणून. त्या सुनेने शिरा केला घरी, पण त्या शिऱ्याला सत्यनारायणाच्या असलेल्या पूजेच्या दिवशीच्या प्रसादाची चव येते का? यायला पाहिजे. नाही कसं म्हणता तुम्ही? रवा तोच, साखर तेच, दूध तेच, करणारी व्यक्ती तीच, गॅस तोच, पातीलं तेच, पण भावना वेगळी आहे. सत्यनारायणाच्या पूजेच्या दिवशीची भावना प्रसाद करण्याची होती आणि आजची भावना शुक्ल महाराज आलेत म्हणून त्यांना शिरा करण्याची होती. मग ह्या षडरिपूंचा असलेला अंत ज्याच्यामध्ये होतो त्याला संत असं म्हणतात.